Ahilyanagar शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेनिमित्त अहिल्यानगर शहरामधील नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर महानगरपालिकेसमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो असलेले फ्लेक्स बोर्ड लावण्यात आलेत. काल रात्री अज्ञातांकडून काही फ्लेक्सवर गुटखा सदृश पदार्थ खाऊन थुंकल्याचं निदर्शनास आलंय. एवढंच नाही तर फ्लेक्स फाडल्याचं दिसून आलंय. या प्रकरणावरून महायुतीच्या कार्यकर्त्यांनी अज्ञातांना सज्जड दम भरला असून महापालिकेसमोर निषेध केलाय.
आज आपल्या अहिल्यानगरमध्ये चालू असलेल्या महाराष्ट्र केसरीच्या स्वागताचे फलक संपूर्ण अहिल्यानगर शहरामध्ये, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज आपल्या संग्रामभाईंच्या माध्यमातून कुस्तीचे स्वागताचे फलक हे सर्वत्र लावलेले असताना आज काही जिहादी वृत्ती ज्यांना भगव्याची अडचण झाल्यासारखे दिसून येतंय, ज्यांच्या पार्श्वमध्ये काही दम नाही राहिला, ते घाणेरडे कृत्य जे रस्त्यावर जाऊन थुंकणे असन, बोर्डवर फाडणं असन, हे जे असे काही घाणेरडे प्रकार काही ज्या वृत्तीकडून करत असतील तर त्यांना आम्ही सर्व संग्रामभाईंचे कार्यकर्ते व सर्व आम्ही हिंदू प्रेमी एक सांगू इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोर येऊन करा. असे घाणेरडे प्रकार हे नगर शहरामध्ये, अहिल्यानगरमध्ये कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. आणि आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही एक निवेदन देऊ इच्छितो, जर तुमच्याकडून जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर आम्हाला प्रत्यक्षात खाली उतरून कारवाई करायची करायची वेळ आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जर कोणाला वाटत असेल हे थुकल्याने काय आमच्यावर काही फरक पडत असेल तर त्यांनी हे समोरासमोर येऊन कृत्य करायचं. आणि येणारे जे काही जे काही घाणेरडे कृत्य करणारे जे काही जिहादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना भगव्याची अडचण निर्माण आज झालेली आहे, तर त्यांना आम्ही एक आव्हान देऊ इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोरासमोर येऊन करा. असं घाणेरडे प्रकार आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये कदापि आम्ही सहन करू घेणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आता अहिल्यानगर शहरामध्ये अतिक्रमण असेल व यांची जी काही मोगलाई माजलेली आहे ते मोगलाई मोडी मोडीत काढायचं काम हे आम्ही सर्व हिंदू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लवकरच अहिल्यानगर शहरामध्ये करणार आहोत.